काय? अरे पळून आली मी घरून, आता मी घरी नाही जाऊ शकत बाप, मी नाही जाऊ शकणार हा वापस.
अगं मी तुला सांभाळू कुठं कुठं राहणार तू, त्यापेक्षा घरी जा.
अच्छा, म्हणजे तुला ना पैसे आणि सोनं पाहिजे होता, मी काय गरजेची नव्हती तुला?
हा पाहिजे होतं.
तुला लाज नाही वाटत का? आहोत ना आपण दोघं, काहीतरी करू ना. हा
हे बघ, ज्या दिवशी सोनं नाणं घेऊन येशील, पैसे घेऊन येशील ना, त्यावेळेस सोबत जाऊ. काय मी तुला सांभाळायला मोकळा नाही एकटीला.
रवी,
बघितलं का, ह्याच्या भरोश्यावर तू जाणार होती. अगं किती झालं तरी बाप आहे मी तुझा. मला माहिती ना पोरीसाठी चांगलं काय वाईट काय. ज्याला तुला पोट भरायची अक्कल नाही तो तुला लग्नाचा आमिष दाखवून पळून नेणार होता. कशाच्या जीवावर? तुझ्या बापाच्या पैशाच्या जीवावर, त्यांनी घेतलेल्या सोन्याच्या जीवावर. आणि त्याचं खरंच प्रेम होतं तुझ्यावर तर का नाही नेलं का त्यांनी तुला? आता आली होती ना तू, हेच मी तुला सांगत होतो. त्याचं प्रेम आणि डोळा फक्त तुझ्या पैशावर होता, तुझ्यावर नाही.